नमस्कार मित्रांनो, एखाद्या स्त्रीची आठवण आपल्याला खरंच एवढी बेचैन का करते? आपलं कोणावर कोणत्याच कामात मन का लागत नाही? ना काही करण्याचं मन करतं ना सकाळी उठल्यावर त्यांचीच आठवण, झोपताना त्यांचीच आठवण, एवढी आठवण आपल्याला एखाद्या व्यक्तीची का येते? सतत त्यांचेच विचार आपल्या मनात का येतात? मित्रांनो, तुमच्यासोबत असंच काही घडत असेल तर आजचा व्हिडिओ पूर्ण ऐकाच, कारण या व्हिडिओमधून तुम्हाला खरंच कारण सांगणार आहे की तुम्ही एकाच व्यक्तीला आठवणीत तडपत आहात, तुम्ही त्याच व्यक्तीची सतत आठवण काढत आहात. तर चला सुरुवात करूया. हे 5 कारणं ऐकून तुम्ही देखील खुशच होणार आहात. तर आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवातच करूया. मित्रांनो, सायकोलॉजीनुसार एखाद्या व्यक्तीच्या आठवणी तुम्हाला सारखे सारखे येत असतील तर त्या आठवणीमुळे तुमचं कोणत्याही कामावर लक्ष लागत नसेल तेव्हा समजून जा त्यांच्या मनात तुम्ही आहात किंवा तुम्हाला त्या व्यक्तीला मिळवण्यासाठी तुमचं मन बेचैन आहे. नंबर 2, सकाळी उठल्यावर तुम्हाला एखाद्या व्यक्तीची आठवण येते तेव्हा त्या व्यक्तीने तुमची मनापासून आठवण काढलेली असते, म्हणून युनिव्हर्स त्याच्या आठवणी तुमच्यापर्यंत पाठवत असतो. मित्रांनो, हे युनिव्हर्सच्या संकेत असतात आणि ह्या आठवणींच्या खेळात तुम्ही जेवढे तडपत असता तेवढा समोरचा व्यक्ती देखील त्या आठवणींच्या खेळात तडपत असतो. आता नंबर 3, मित्रांनो, मनोविज्ञान सांगतं जेव्हा तुमचं मन अचानक खुश असतं लगेच उदास होतं. जसं की तुम्ही आता आनंदी आहात, त्यानंतर तुम्ही लगेच उदास होता. जसं एखाद्यानं तुमचं मन तोडलं असेल त्याचा अर्थ तुम्हाला कोणी ना कोणी खूप मिस करत आहे, म्हणून तुम्ही अचानक बेचैन, तुमचे मूड स्विंग्स होत असतात. मित्रांनो, हे संकेत आहेत की ती स्त्री तुम्हाला मिस करत आहे. तर मित्रांनो, चौथं कारण म्हणजे जेव्हा तुम्हाला कोणी धोका देत असेल तेव्हा तुमच्या दिमागात विचार करण्याच्या क्षमतेवर वाईट प्रभाव पडतो. तुमचं दिमाग शोक अवस्था फील करतं. जे एखाद्याच्या म्हणजेच मृत्यू अगोदर 20 दिवस अगोदर जे त्याला फील होतं यापासून वाचण्यासाठी तुमचं हृदय मजबूत बनवा. लक्षात ठेवा, कोणा एकाच्या सोडून जाण्याने तुमचं आयुष्य थांबणार नाही. तुम्ही कोणत्याही व्यक्तीसाठी तुमचं आयुष्य खराब करू नका. हे जीवन अनमोल आहे मित्रांनो, आणि या दुनियेत लाखो मुलं लाखो मुली आहेत मित्रांनो. आणि माझ्या म्हणण्याचा उद्देश हाच आहे की तुम्हाला समजलंच असेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला देखील आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि उगाच एखाद्याच्या मागं तुमचं मौल्यवान आयुष्य वाया घालवू नका. आयुष्यात खूप काही करण्यासारखं आहे, वेळ अमूल्य आहे, तो नक्की सदुपयोग करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि हो, व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून तुम्हा सर्वांचे धन्यवाद.